सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा तालुक्यातील प्रमुख प्रवासी भाजपा पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण अशी गाव चलो अभियान कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. यामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशभरातील भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलेल्या आवाहनानुसार प्रत्येक पदाधिकाऱ्यांना गाव चलो अभियानाच्या माध्यमातून गाव पातळीवरील प्रवासी पदाधिकारी जाऊन जनसामान्याशी सुसंवाद साधण्याचे सांगितले होते. त्यानुसार संपूर्ण देशभरात भाजपच्या वतीने प्रत्येक बूथपर्यंत आपल्या प्रवासी पदाधिकाऱ्यांची फौज उतरवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज बुलढाणा येथे सुद्धा अशी तालुका प्रवासी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेनंतर आता भाजपचे पदाधिकारी प्रत्येक गावागावात जाऊन बूथ लेवलवर आपल्या पक्ष संघटन कामाचा आढावा घेणार आहेत. तसेच जनसामान्यांमध्ये मिसळून मोदी सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देणार आहेत. यातून पक्ष संघटनेस आणखी बळ प्राप्त होण्यास मदत होणार आहे. या कार्यशाळेला प्रमुख पाहुणे म्हणून बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख विजयराज शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.